हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज मुलांना घेऊन जायचा बाहेर प्लॅन आहे म्हणून थोडीशी तयारी चालू आहे. इथे मस्त असं डाळ आणि भात मस्तपैकी असे शिजवून घेतलेला आहे. तर डाळीला थोडासा तडका देणार आहे मुलांच्या हिशोबाने, कारण माझी फ्रेंडची मुलगी ती आणि आऊ दोघांसाठीची ही तयारी चालू आहे. ती पण काहीतरी घेऊन येणार आहे, पण मी म्हटलं मी माझ्या साईडने काहीतरी घेऊन येते. तर अरे देवा, का पाडेल तो पप्पा.
ते घे त्याच्यातून, तुझ्या.
चल बेटा, आपण ठेवून देऊ. हा, घासायला ठेवून देऊ. हा, घासायला ठेवून देऊ कप.
कधी हे खाल्लं नाही.
ठीक आहे, मी आता डाळीला फोडणी देते ना. हो, पुसून घे जा, काय पडलं ते पुसून घे तिकडे जा. मला जरा थोडी डाळीची फोडणी देऊन घेऊ द्या, ती पुसून घे बेटा. तर फोडणी जी आहे मी तुपातच देते थोडंसं, जेणेकरून तुपाची चव पण लागते आणि मुलं पण आवडीने खातात. आणि त्याच्यामध्ये काही टाकत नाही, फक्त जिरा मोहरीची फोडणी टाकते, जी की खूप सुंदर लागते चव. आणि डाळ मात्र मसूर आणि तूर अशी दोन मिक्स केली आहे. आणि खूप घट्ट असं म्हणजे हे बघा कन्सिस्टन्सी एकदम अशी छान हे केली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार मी ऑब्व्हियसली. थोडंसं जिरा आणि मखाणा थोडेसे रोस्ट करून तुपात रोस्ट करायचे, तुपात. ॲक्च्युली आमचा प्लॅन होता, त्या काकू आला वाटतं बरं का. आमचा प्लॅन होता 7, 7:30ला वगैरे जायचा, पण नंतर असं ठरलं की ठीक आहे थोडं लवकर जाऊयात, कारण तिथे खेळायला वगैरे पण जागा आहे मुलांची, म्हणून म्हटलं चला लवकर तर लवकर जाऊयात. मग असं 6:30ला वगैरे. आणि आमचंही डिनर प्लॅन आहे आणि त्यांच्यासाठी पण आहे, पण त्यांच्यासाठी बाहेरचं कमी आणि घराचं जास्त देणार आहे. आमचं मात्र आम्ही बाहेरच मस्त एन्जॉय करणार आहोत. आणि आज ना काकूंनी बनवली मिसळ. हा.
अंडा नाही करायचं ना, अंडा का करते?
अंडा
आमलेटचा वास येतो.
वास येते तुला तसा?
हा.
अरे बाबा, या दिवसात काय अंडा करतात का?
हे बघ तुझा मखाणा. तुझा मम्मीच आधी खाऊन घे.
तर जिरे मोहरीचीच फोडणी आहे आणि आता तडका डाळीला.
जय श्रीराम.
तर आज सकाळी काकू मिसळ.
जय श्रीराम. जय श्रीराम.
तर मिसळ जी आहे
जय श्रीराम.
ती मिसळ जी आहे त्यांना त्यांच्यासाठी पण त्यांनाही बनवायला लागेल की तू एक्स्ट्रा बनवा, म्हणजे तुम्हालाही नेता येईल, त्या हिशोबाने मिसळ बनवलेली आहे. तर त्यांनाही मला एक डबा भरून न्यायचा आहे मिसळचा. मी त्यांना सांगितलं घरून डबा घेऊन या, कारण माझ्याकडे आता डबा प्लास्टिकचे डबे सगळे मी टाकून दिलेले आहेत, तेव्हा आता तर डबा नाही आहे. हे बघ, तडका दिल्यानंतर जी ना कन्सिस्टन्सी चट ऑसम. थोडंसं मीठ टाकते आणि थोडंसं गरम पाणी टाकते अजून, म्हणजे जेणेकरून चव डाळ जी आहे थोडीशी पातळ होईल, कारण 7:30-8ला जेवायचं म्हटल्यावर घट्ट होऊन जाईल सगळं. तर ह्या डब्यामध्ये अशी आधी भात भरून घेते, मग डाळ भरते. भात आहे ना, तर जिरा राईस बनवला आहे. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आम्हाला जिरा राईस आणि काय काय संबंधच नव्हता, जे असेल ते खा आणि चुप राहा. पण आता मुलांना काय जिरा राईस काय, दाल तडका काय. हे बघ मम्माने काय बनवलंय, मम्माने काय कोणाचं आहे हा भात आहे, कोणाचा आहे, कोणाचा भात आहे, कोणासाठी चाललंय हे एवढा साज? मखाणा खायचा आम्हाला, घ्या. पण तिथे गेल्यावर डाळ भात खायचा चुपचाप. घे तू, घे तू घे. ॲक्च्युली मी भाताची क्वांटिटी थोडी कमी ठेवली आहे मुद्दामून, आणि डाळ जरा जास्त घेतली, प्रोटीन मुलांसाठी. छान असं मिक्स करून ठेवते, सगळीच डाळ घेतली तरी चालेल. हा ना गं?
Good. Now it's your dinner is done. एक घास खाऊन बघू का? हे बघ, खाऊन तर बघ. चांगल्या गोष्टी तुम्हाला खायच्याच नसतात. औ हा, हे घे. हा मखनाचा डब्बा भरून घेतलाय. चलो चला, आता जेवणाची तयारी झाली अव्यांशी आणि सियाची. आता आमची तयारी. हॅलो हॅलो, हाय बोल बेटा. हॅलो का बाय बाय कर. बाय बाय तर का बाय. अच्छा चला, हा ब्लॉग पुढे कंटिन्यू करते. आता रेडी व्हायचं आहे. पहिलं तर मी रेडी होते, मग आव्यांश रेडी करते, कारण आव्यांश जर आधी रेडी केलं तर तो सगळे कपडे वगैरे सगळे खराब करतो, म्हणून पहिले मी रेडी होते, मग तेच रेडी करते. चलो घे माझं थोडासा व्हिडिओ, मी भरते काम.
मला इतकं मी घाबरत घाबरत आलो.
हां, माझा घे, तिकडे काय
आवेंश, मम्मी कुठे?
कुठे म्हणजे त्याला माहितीच नसेल ना ते.
हे बघ. अयो बेबी, पकड लवकर जरा.
वॉर्डरोब सगळं प्रॉब्लेम झाला.
नाही,
एक त्या साईड
हे तुझं नाही आहे आवेंश, हे तुझं नाही आहे.
एकच होतं वाटतं. बाकीचे तर बाकीचे आहेत ना, तुला माहिती आहे का बरेच?
दोन दोन सापडले मला. पप्पांनी उचलले का?
नाही नाही, ते बाकीचे एवढे पडत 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 आपणच उचलले त्याच्या आधी.
हा हा हा, ते तर कळलं मला.
हां बरं, आता जेवणाला किती पैसे लागतील अंदाज?
तुला 1000 रुपये खूप झाले.
तुम्हाला सकाळी किती दिले होते?
800 रुपये दिले होते. कर, बंद कर.
800 रुपये दिले होते.
800 रुपये दिले होते.
किती?
800.
50 रुपये भाज्यांना गेले, 250 रुपये जायला लागले.
हा, जायला लागले.
हो, 113 110 झालं होते.
हा,
म्हणजे आता किती राहिले?
500 रुपये.
हां, मग अजून 500 पाहिजे ना.
आणि मग तुझ्याकडे कर की त्याच्यामधून खर्च बेबी. 5000 तुझ्या तुला दिला होता तुला.
ते ते तर माझ्या शॉपिंगसाठी आहे ना वरून.
आहे पण ह्याच्यामध्ये आपला फोकस आपल्या बाब्याकडे. बाब्या यायला पाहिजे, बाकी कोणी आला नाही आला तरी चालेल.
मग कुठल्या कार्डमध्ये ते आपलं आता कोटकमध्ये ते खूप दिवस झाले, पण आम्ही असं शेअर करतो ना
मग तो मग ठीक आहे ना, मग त्याला हे कर, तुझा फोन पे ऍक्टिव्ह कर, त्याच्यामधून हे कर. नाही तर तिला सांग नंतर दे, मी तुला उद्या देते.
फोन पे.
किंवा तू पैसे घे, भर आणि तिच्याकडून कॅश घे.
नाही नाही, असं नाही, मी पैसे भरते असं काहीतरी करू.
चलेगा. बरं, आता काय झालं?
मेमरी फुल झाली.
झाले.
असं वाटतंय.
अननेसेसरी मला एवढं ओझं घेऊन जायला लागतं आहे तुझ्यामुळे.
तुझ्यामुळे नाही. ए गब्या, गब्या.
त्याला मॉइश्चरायझर करायला लागेल. तर त्याचं डायपर हे थोड्याच वेळासाठी जायचं, पण आता हे सगळ्या गोष्टी कॅरी करायला लागेल.
हा, करा मग.
बरं, मी काय कुठला ड्रेस घालू? आम्ही ठरवलं होतं आज वेस्टर्न घालायचा, पण नेमकं मी वॅक्स नाही केलं.
मग ठीक आहे, मग ईस्टर्न घाल, नाही तर मग नॉर्दर्न घाल, नाही तर मग साऊदर्न घाल, वेस्टर्न नको घालू.
असं वाटलं होतं मस्त छान वेस्टर्न. हा बेटा.
ते हे बघ, कुठलाच ना वेस्टर्न ना ईस्टर्न ना सेंट्रल ड्रेस घाल.
बस, डन. आऊ.
आवेंश, आवेंश.
चला.
लोकांच्या डोळ्यांना तू खूप त्रास देतो रे बाबा.
कपडे काय घेत नाही मी त्याचे एक्स्ट्रा, बस झालं. डिनरला तर जायचं. आऊ लाईट, बरं आऊ लाईट ऑन कर. ती म्हशी टाइमपास करते. कुठला रे वरून ड्रेस घालू?
मधला हे बघ, असं कर, मी तुला म्हटलं नाही ईस्टर्न वेस्टर्न काय नाही, आपण सेंट्रल घालायचं. हे बघ, असं मध्ये हात घालायचा आणि जो ड्रेस येईल ह्याच्यामध्ये तो घालायचा.
नाही. माझं तसं नसतं.
मग ह्याच्यामध्ये असा हात घाल आणि जो मध्ये असेल तिथून हे कर.
तसं तो एक ड्रेस पण त्याला आता अजून इनर घ्यायची मला आतली.
काय घ्यायची होती?
इनर घ्यायची.
त्याच्या आधी काय बोलली?
इनरच म्हटले, विनर विनर बोल.
विनर.
हे बघ, ही वाला ड्रेस घालायचा.
हा, मग तोच त्यालाच म्हणतात सेंट्रल ड्रेस.
मी विचार करणार.
ए, तो माझा आहे.
अरे नाही, माझा आहे तो ड्रेस.
हा, ते काय तुझं सांगता येत नाही तू. ए बेबी, हा शर्ट माझा आहे ना गं.
हे बघ हा वाला. गपरे, तू काय रे माझ्या कपड्यांमध्ये हात घालतोय? हा वाला ड्रेस घालायचा विचार करते मी.
तसे कपड्यांमध्ये काय मला काय वेळ लागलाय का तिथे हात घालून मी खराब होणार आहे.
हे बघ, हा वाला ड्रेस घालायचा विचार करते, पण आता याला इस्त्री करावं लागेल मला आज.
तो नको घालू.
का?
तो तसा तसा नाही आहे तो ड्रेस.
मग कसं आहे?
तू इथे कुठे ते घाल का गार्डन बिर्डन, तो तसा त्या लेवलचा.
ए बेबी, गप्प बस. एवढा चांगला ड्रेस आणि मी गार्डनला नाही घालू शकत.
बाई ऐक.
ही पंजाबी ड्रेसेस आहे.
ए आवू आवू.
शिवाई सर, आपल्या बेबी मला ड्रेसेस सापडला आज.
बघ, तुला काय जे घालायचं घाल बाबा, घालतो.
अरे, तो टॉप कुठं दिसा? हा टॉप तर ठीक आहे का मग?
हा घाल, तोही चांगला आहे.
पण हा टॉप?
हा. मग किती चांगला आहे तो.
आओ, ठीक आहे, ड्रेस छान आहे तुला.
चांगला आहे का नाही? कसा आहे तो ड्रेस? बरं बेब्स, आता चला.
पण तू ऐका, बाय बाय केला का?